अनाथांचे नाथ एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचारांची शिवसेना, स्वाभिमानाची शिवसेना, प्रभू राम या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेबांची पालखीच्या नगरीत जाते.
आणि आलेले आहे परत एकदा त्या ताकदीनं चेहऱ्यावरती तोच जोश, तोच उत्साह आणि पाहता पाहता
या सभेच्या निमित्तानं उपस्थित झाले या महाराष्ट्र उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे शिवसेना प्रमुख अनाथांचे नाथ लोकनाथ उपस्थित होतात. आदरणीय अनाथांचे नाथ लोकनाथ एकनाथजी संभाजी शिंदे या राज्याचे उपमुख्यमंत्री उपस्थित होत आहेत. या सभेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक सहर्ष असं स्वागत त्यांच्या समवेत त्यांच्या समवेत
त्यांच्या समवेत या ठिकाणी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर.
आपल्याला अभिवादन करण्यासाठी फलटण नगरीचे भाग्यविधाते बस नामी कापिये रामराजे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री शंभूराजे देसाई.
माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब आप आगे बढ़ो.
मी
जय भवानी.
मी साहेबांना विनंती करतो, छत्रपती शिवरायांच्या चरणी आपण नतमस्तक होऊया, त्यांना विनम्र अभिवादन करूया. प्रतिभा चंद्र लेखेव वर विष्णू विश्ववंदिता शासनो शिव वसेशा मुद्रा भद्राय राजते. पतिपदेच्या चंद्राच्या कलेकलेप्रमाणे शिवराय आपलं राज्य सुजलाम सुफलाम होत जावो असा आशीर्वाद पिता शहाजी राजांचा शिवप्रभूंना लाभला आणि वयाच्या सोळा वर्षी रायगडाच्या पिंडीवर रक्तांचा अभिषेक करून छत्रपतींनी शिवरायांचा छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं आणि असाच आशीर्वाद फलटणचा जनता जनार्दन प्रभू रामचंद्रांची ही जनता जनार्दन नाईक निंबाळकर परिवाराला देतोय, कारण की इथला वसा वेगळा आहे, वारसा वेगळा आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं मी मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. सर्व मान्यवर मंडळींचा सन्मान सोहळा या ठिकाणी होतोय. तत्पूर्वी
यानंतर मी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांना विनंती करतो की आपण आपलं प्रास्ताविक व्यक्त करावं. एकदा जोरात टाळी.
बोलतात श्रीमंत संजीवराजे नाईक नाईक निंबाळकर फलटण नगरीची स्वाभिमानाची टाळी देऊयात.
या ठिकाणी आपण सर्वजण आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना ऐकण्याकरता, त्यांचं स्वागत करण्याकरता आपण उपस्थित राहिलेलो आहोत. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब, माननीय नामदार महेशरावजी शिंदे साहेब, कोरेगाव फलटण विधानसभा मतदारसंघाचे पश्चिम सातारा जिल्ह्यातील संपर्क प्रमुख माननीय श्री शरदराव कणसे साहेब, चंद्रकांत जाधव सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे आणि त्याचप्रमाणे आज या मंचावरती माननीय श्रीमंत रामराजे साहेब देखील उपस्थित आहेत, आमदार दीपकरावजी चव्हाण आहेत, रघुनाथ राजे आहेत, उमेदवार श्रीमंत अनिकेत राजे, त्यांच्या समवेत असलेले त्यांचे सर्व उमेदवार, सहकारी उमेदवार, आपण उपस्थित असणारे, आपण फलटण शहरातील, फलटणच्या ग्रामीण भागातील आलेले सर्व नागरिक बंधू आणि भगिनी, प्रास्ताविकामध्ये मी अधिक वेळ देऊ इच्छित नाही, कारण आपल्या सर्वांनाच या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांना ऐकायचं आहे. या ठिकाणी जो काही शिवसेनेच्या संदर्भातला निर्णय घेतला गेला, जी काही राजकीय परिस्थिती निर्माण झाली, त्या परिस्थितीमुळं, अस्थिर राजकीय परिस्थितीमुळं तालुक्याला, मतदारसंघाला, जिल्ह्याला कुठेतरी स्थिरता लाभेल अशा दृष्टिकोनातून घेतलेला हा निर्णय आणि त्याचबरोबर स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब असतील यांनी जो पक्ष निर्माण केला आहे, स्वर्गीय दिघे साहेब असतील त्यांनी हा जो पक्ष निर्माण केला आहे तो सर्वसामान्यांसाठी, मराठा जनतेच्या अस्मितेसाठी निर्माण केलेला हा पक्ष आहे आणि त्यामुळंच आपली अस्मिता जागृत ठेवायची निश्चितच वेळ आलेली होती आणि ही अस्मिता केवळ शिवसेनेच्या माध्यमातूनच जागृत राहू शकते असा आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी विश्वास होता आणि त्यामुळं आज आपण सर्वजणच आपल्या सर्वांच्या समवेत आज आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय करत आहोत. त्या निर्णयाला आपण सर्वांचं त्या ठिकाणी होकार आहे याची मला खात्री आहे. तसा होकार आपण आपल्यामधून व्यक्त केला तर अधिक बरं होईल.
आणि जी काय राजकीय परिस्थिती आहे त्याच्यावर मात करण्यासाठी आपण निश्चितपणे शिवसेनेच्या पाठीमागं, आदरणीय शिंदे साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहून आपल्याही लक्षात आज नगर विकास खाते शिंदे साहेबांकडे आहे, नगरपालिकेची निवडणूक आहे आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून श्रीमंत अनिकेत राजे आज नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी उमेदवार म्हणून आपणासमोर उभे आहेत. त्यांच्या काही कल्पना आहेत, शिंदे साहेबांबरोबर त्या कल्पना, त्यांची असणारी दूरदृष्टी ते निश्चितपणे त्या ठिकाणी त्यांना सांगतील आणि त्यांच्या माध्यमातून फलटणचा एक ऐतिहासिक वारसा लाभलेल्या ऐतिहासिक शहराचा चेहरा मुळा बदलून एक ऐतिहासिक आणि तीर्थक्षेत्र या दृष्टिकोनातून सुद्धा फलटणचा फार मोठा जो लौकिक आहे, मानोबा पंथाची काशी समजली जाते आणि हा जो मोठा लौकिक आहे त्याचे एक उत्तमपैकी पर्यटन स्थळ पण एक वेगळा आगळा अशा प्रकारचं हे ऐतिहासिक शहर ऐतिहासिक परंपरेला धरून, ऐतिहासिक वारसेला धरून एक निर्माण करण्याची दूरदृष्टी श्रीमंत अनिकेत राजांच्याकडे आहे. ती शिंदे साहेबांच्या सहकार्यातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच उतरवतील असा विश्वास व्यक्त करतो. अधिक वेळ न घेता या ठिकाणी या सर्वच मान्यवरांचं, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय शंभूराज देसाई साहेब, आदरणीय महेशजी शिंदे साहेब, ह्या सर्वांचंच त्यांच्या समवेत आलेल्या त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, आपणा सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मनापासून आपण उपस्थित राहिला याबद्दल आभार मानतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो.
धन्यवाद बाबा. आणि यानंतर निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर
यांना या सर्व मान्यवर मंडळींचा, नाईक निंबाळकर परिवाराचा, मराठी अस्मितेची शिवसेना साहेबांचं स्वागत या ऐतिहासिक भूमीमध्ये होत आहे.
स्वागत या ठिकाणी. हार घ्या
तत्पूर्वी त्यांना पुष्पहार घालून साहेबांचं स्वागत या भूमीमध्ये साहेबांचा सन्मान
अनिकेत राजे. त्याचबरोबर
आणि
या आदरणीय आमदार साहेब म्हणतायत की परत एकदा सहसही आलेले आहेत, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं. खऱ्या अर्थाने यानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर या ठिकाणी पालकमंत्री शंभूराजजी देसाई, माजी माननीय आमदार महेशजी शिंदे, माननीय शरदरावजी कंसे साहेब संपर्क प्रमुख.
या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा.
त्याचबरोबर चंद्रकांत जाधव, आदरणीय शारदाताई जाधव यांचा सत्कार एका हारामध्ये श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर चेअरमन, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर माजी अध्यक्ष.
आमच्या एका थरामध्ये सर्व मान्यवर मंडळींचा सन्मान. फलटणकर स्वाभिमानाची टाळी देऊया आणि जोरदार सत्कार सोहळा. यानंतर सत्कार करण्यासाठी साहेब एकच विनंती असेल, यानंतर आपणास या भूमीची मानाची पगडी आणि तलवार देऊन, या भूमीची मानाची पगडी आणि तलवार देऊन सन्मान होतोय अनाथांचे नाथ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा. सचिनजी शिंदे, श्रीमंत महाराज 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 सरकार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य वाहतूक उपा उपाध्यक्ष यांना विनंती करतो की आपण सन्मान करावा. मानाची पगडी फलटण नगरीची, फलटण नगरीची मानाची पगडी आणि तलवार देऊन या ठिकाणी सन्मान होतोय. नागवंश तिलक शिंदे कुलावतंस शास्त्र प्रतीक गोपी गोपा साहेबांचा सन्मान.
यानंतर
वर्धाधीश्वर शिंदे साहेबांचा सन्मान.
यानंतर गोविंद मिल्क अँड प्रॉडक्टच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय पालकमंत्री शंभूराजजी देसाई, त्याचबरोबर यांचा सन्मान या ठिकाणी होतो. आदरणीय लाडकी बहीण, चला लाडकी बहिणींच्या वतीनं या ठिकाणी सत्कार या ठिकाणी साहेबांचा होतोय. चला या ठिकाणी दिसतोय इतिहास, ऐतिहासिक वारसा समोरच या ठिकाणी समजून जायचं. परत एकदा तोच जोश, तोच उत्साह लाडक्या बहिणीच्या शुभ हस्ते या ठिकाणी.
शिवसेना फलटण नगरीमध्ये स्वाभिमानाची शिवसेना, अभिमानाची शिवसेना. यानंतर सर्व लाडक्या बहिणी ज्यांना खऱ्या अर्थानं शिंदे साहेब आपण उभा केला, लाडक्या बहिणीचा सन्मान, लाडक्या बहिणींच्या शुभहस्ते सन्मान होतोय. आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे शिवसेना प्रमुख, लोकांचे लोकनाथ, अनाथांचे नाथ एकनाथजी शिंदे साहेबांचा सन्मान. धन्यवाद. सगळ्यांना आता विनंती करतो स्थानापन्न होऊन घ्या. सर्वांना विनंती करतो आपण आता स्थानापन्न होऊन घ्या, बसून घ्या.
धन्यवाद.
जाहीरनामांचा
आणि यानंतर मी मंचावरती आमंत्रित करतो नगराध्यक्ष पदाचे उमेदवार.
थांबा थांबा.